नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर सगळं काम वगैरे आवरलं, पोरी शाळेत गेल्या, हे पोरींना शाळेत सोडून तसेच कामावरती गेले. सकाळचं सगळं काम वगैरे आवरून झालं, धुणं झाले, भांडी झाले, फरशी पुसून झाडून सगळं काम आवरले. जेवायचं राहिले आता 12, 12:15 वाजलेले आहेत. पण अगोदर म्हणले एक व्हिडिओ काढावं. काल व्हिडिओ टाकला होता, त्याच्या व्हिडिओच नाही, कारण फोनच चाललं नाही. आता काय केलं, 10 मिनटं स्विच ऑफ केला, फ्रीजमध्ये ठेवला, थंड केला आणि मग आता म्हणलं व्हिडिओ काढावं. तर जेवण करायच्या अगोदर पण भेंडीची भाजी आहे, मला भेंडीची भाजी काय आवडत नाही म्हणून चहा केला आहे छानपैकी, चहा आणि चपाती खायची आहे. तर रात्री पण हे केलं, काय म्हणतात, धपाटी केली होती. पहिल्यांदाच केली होती मी धपाटी. म्हणजे धपाटी कसे असतात, काय असतं त्यात, काय असतं हे सगळं माहिती होतं मला, पण मी पहिल्यांदाच केली होती. ते कापडच चिटकून बसायचं तव्याला, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला ह्यातच ॲड करते मी. पण अशी चविष्ट वगैरे खूप छान झाली होती. असं मिक्स करूनच पीठ घेतलं होतं, 1 वाटी बेसन, 1 वाटी गव्हाचं आणि 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि हिरवी मिरची, जिरी, लसूण, कोथिंबीर, कांदा असं भरपूर टाकून छान झाली होती. पण व्हिडिओ काढला व्हिडिओ अनुष्काने, पण टाकलाच नाही. म्हणलं गुत्तोय का काय, गुत्तोय का काय, त्याच्या भीतीने. परत तुम्ही सगळेजण कमेंट करताय की आवाजच कट होतोय, आवाजच कट होतोय. हाय झालाय जरा मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे व्हिडिओ जरा कमीच येतात. आणि चालले नियोजन मोबाईल घ्यायचं आहे, ह्यांचं पण मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे आणि आता तर माझा पण बिघडला आहे, त्याच्यामुळं लवकरच मोबाईल घ्यायचा आहे. घेणं गरजेचंच आहे. आता कसं ह्या मोबाईलला 3 वर्ष पूर्ण होऊन गेल्यात आहे, तर त्याच्यामुळं जरा तो हँग होतोय, त्याला जरा जास्त लोड झाला. आता फोन येतो, एकच मिनिट. असू द्यात. तर चहा केलाय छान, चहा चपाती खायची आहे. एक सगळं काम झाले ते आहे, पण असं घरात असं कोंडल्यासारखं पण वाटत नाही, असं करमून जातं. म्हणजे मी एकटी जरी घरात असले ना तरी मला करमून जातं. असं थोडंसं पडदा वगैरे उघडलं की बाहेरचं पूर्ण सगळं वातावरण दिसतं, कोण काय करतंय, कोण काय करतंय ते, हो का, सगळं पूर्ण आजूबाजूचा सगळा परिसर दिसतो. त्याच्यामुळे काय एवढं हे वाटत नाही. आणि मी घर लावून टाकते. असं त्यात हाय पॅकिंग करायची आहे मला, जे आपलं ते मागच्या गेल्या 8-10 दिवसात लोणचं बनवलेलं ते सगळ्या भरण्यात पॅक करून तेल ओतून ठेवायचं आहे. कुरिअर आहे ते पॅकिंग करायचे, पण आधी जेवण करावं म्हणलं आणि नंतर पॅकिंगला बसावं. आणि व्हिडिओ पण काढावले, मोठा काढत नाही, फोन तापायला लागला. बाय. आणि रात्रीचा आणि आत्ताचा मिळून करते एक, असू द्यात तर.
सगळ्यांना कशा आहात सगळे? शुभ संध्याकाळ. चला तर.
या धपाटे खायला खूप भूक लागली आणि माझ्या बायकोने पहिल्यांदा धपाटे बनवल्यात आणि खूप छान बनवल्यात.
हां. नाही, आपण ज्या आपण आपल्या घरात राहतोय ना, त्या घरात पहिल्यांदा राहायला आल्या धपाटे बनवलेले मम्मीने.
पण तिने कवा बनवली नव्हती स्वतःच्या हाताने.
हां.
असे चविष्ट छान मस्त येतात तिला धपाटे, मला माहिती नव्हतं.
टाकायला येई नाही तो.
तशी काही सुगरण नाही.
एकदम चविष्ट झालं ते, खाऊ चटत आहेत किती खाल्ले तरी, हो ना.
हम्म. हम्म. याकच घेऊन टाकायचं असतात.
कसलं? हा, कस टाकते की मग.
हम्म.
तुम्हाला लय आवडते ना धपाटे.
हम्म.
ह्याच्यात राहण्याच येते तर आम्ही खाऊन टाकतोय सगळी.
असं ती भाजत भाजतच चांगले लागतात गरम गरम.
गरम गरम.
लय भूक लागलेली आहे. मला वाटलं घरी काय आहे आणि काय नाही.
हम्म.
असं का?
आणि आल्या आल्या बघितलं तर मोहरं दिसले धपाटे आवडीचे.
हम्म.
हा सुद्धा तुला नाही, पण आधी म्हणलं खाऊन घ्यावं, लय भूक लागलेली. आणि एकदम छान झाल्यात.
हां.
Good good, I love you. आहे का ना शिव?
ह्याच्यात राहण्याच आहेत सगळी, आम्ही खाऊन टाकतोय. दोघां त्या दोघांची म्हणणं लागली.
हो. कच्चेच भाजले.
गोल गोल.
कच्च नाही बाबा, ही असंच भाजतात. किती वेळ भाजते मी हो.
काय म्हणते मग मम्मी?
अगं ही कच्च भाजलेलं मग कशी मी.
मम्मी काय म्हणते?
काय नाही म्हणत. अगो बाई, थोडं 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 थोडं.
फाडलं फाडलं फाडलं.
हां.
अक्का होय ना ते गोल मस्त. कसं होत ते?
हे झाले की गोल बघा, हे झाले गोल.
हां, छोटी छोटी करायला लागतात त्याच्यासाठी, गोल गोल.
त्याला कागदावर लय भारी येईल, कागद कडक कागद पाहिजे.
नको कागदा प्लास्टिकच्या. धपाटे. इकडे पप्पा दूध घेऊन आला, ते का एकदाच आणायला लागते आहे ना.
हम्म.
बनव गोल गोल. तुमचा अभ्यासही झाला सगळा.
माझे पण झाले.
शाळेतच केलं अर्धा अभ्यास. काय म्हणते मग मम्मी?
चालले चालले दाखवते.
चाललंय बघ.
असं द्यात बाय.
हां.